एक प्रश्न आहे सगळ्यात महत्त्वाचा, बीजेपी या सरकारने या ठिकाणी प्रश्न मांडलेला आहे, बटेंगे तो कटेंगे.
नाही, नाही, असं व्हायला नको. हम सब समान हैं, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई. हम जब ऐसे बोलेंगे तो हमको फिर नीचे देखना पड़ेगा भाई, हम तुम क्या करेंगे, क्या कटेंगे, क्या मरेंगे, ऐसे शब्द व्हायला नको. हम सब मिलके हमने देश आज़ाद किया और हम आज़ादी के बाद में क्या कर रहे हैं, या पलीकडे असे लक्ष जायला नको.
सत्य आहे का सर, जसं बटेंगे की कटेंगे हा खूप मोठा एक अजेंडा घेऊन आज बीजेपी या ठिकाणी चाललेली आहे, काय वाटतं यावर?
बीजेपी म्हणजे फक्त भांडणं लावायचे धंदे आहेत बीजेपीचे आणि कोणतेही दंगलीत या बीजेपीच्या नेत्याचा हात असते. आता योजनेच्या बाबतीत बोलणं अत्यंत गरजेचं आहे. 1947पासून काँग्रेस शासन आहे, अनेक योजना राबवल्या गेल्या. 1984 साली स्वर्गीय इंदिराजी गांधी ह्या वारल्या, राजीव गांधी वारले, त्यांनी त्यांच्या नावावर ज्या योजना सुरू झाल्या, पण काँग्रेसनं कधी गावोगावा नाही केला. यांच्यासारखे जे म्हातारे लोक आहेत त्यांना संजय निराधार योजना असो की इंदिरा गांधी योजना असो, त्यांचे लाभ त्यांना मिळाले. अनेक लोक त्यांच्यावर त्यांचा उदरनिर्वाह होत आहे. परंतु आता सध्या जे वेगवेगळ्या योजना ते राबवून राहिले आणि योजना राबवत असताना शासनाचे पैसे त्याचा दुरुपयोग होऊन हे बीजेपीचं शासन सर्व करत आहे.
आता बीजेपीचे शासन म्हणताय की तुम्ही 70 वर्षापासून काँग्रेसने काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं, सुई नव्हती बनत इथं, त्यानं काय केलं, फक्त भांडणं लावायचे कामं केले. आणि ज्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा विकास हा भकास आहे फक्त. आता आपण तुम्ही पाहून राहिले अकोट अकोला रस्त्यावर किती खून या शासनाच्याच काळात झालेले आहे, बीजेपीच्या शासनाच्या काळात किती ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि जितके दंगली आहेत त्या दंगली याच लोकांनी घडवून आणल्या आहेत असा आमचा स्पष्ट स्पष्ट आरोप आहे.
काहून की जे विद्यार्थी आहेत त्यांना रोजगार नाही, मजुराला मजुरी नाही, शेतमालाला भाव नाही. त्या.